नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज महाराष्ट्र केसरी दहिवडी भव्यदिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. एकूण सत्तेचाळीस गट पाडले आणि मित्रांनो, आज एक टॉपचं सेमी आपल्याला बघायला भेटणार आहे. मथुर आणि बकासूर पुन्हा एकदा भावाभावांची लढत एकाच सेमीत आपल्याला बघायला भेटणार आहे. मित्रांनो, हार जीत कोणाचीही हो, ट्रोल करू नका नंदींना. दोन्ही अखंड महाराष्ट्राचे लाडके नंदी आहेत आणि एक अ, लढत बघायलासुद्धा मजा येईल, परंतु कमेंटमध्ये आपण बघतो खूप ट्रोल करतात. दोन्ही भाऊ भाऊ आहेत. चला तर बघूया अ, काही टॉप नंदींचे सेमी. आज विठ्ठल नानांचा तेजा आणि मेहरबान आपला सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक चारवरून पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर उत्तम शेठ गवळी यांचा रायना आपला सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक तीनवरून पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मोहिल शेठ धुमाळ यांच्या धावण्यातील विराट आणि वाटेगावचा बादल आपला सेम अ, सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक पाचवरून पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आपला सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक पाचमध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर महान भारत केसरी हरणे आणि शिरसवडीचे रायफल गट क्रमांक दहामध्ये पाळले होते, ते पळणार आहेत सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक तीनवरती. त्याच्यानंतर वेगाचा शेवट सर्जा नक्की कोणत्या सेमीत, तर अ, सर्जा पळणार आहे वेगात अ, सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक तीनवरती सर्जा आणि दुर्गा पळणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, जी लढत होणार आहे मथुर चिक्या विरुद्ध कॉकटेल आणि सॉरी, जी लढत होणार आहे मथुर कॉकटेल आणि बकासूर आणि चिक्या, ही लढत मित्रांनो बघायला भेटणार आहे. नक्की कोणत्या सेमीत, तर सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सहावरती बकासूर चिक्या, तर त्या सेमीमध्ये तास क्रमांक सातवरती मथुर आणि कॉकटेल ही जोडी आपला पळताना दिसणार आहे. तर ही लढत मित्रांनो आज बघण्यासारखी आहे पुन्हा एकदा. तर कशी वाटली व्हिडिओ? सेमी क्रमांक तीनमध्ये पुन्हा एकदा सांगतो, सेमी तीन तास सहा बकासूर चिक्या, तर सेमी तीन तास सात मथुर आणि कॉकटेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.